पालघर जिल्हा हा बेसुमार लुटला जातो, अक्षरशः ओरबडला जातो. अधिकारी, ठेकेदार आणि राजकारणी हे हातात हात घालून अक्षरशः लुटमार करतायत. भ्रष्टाचार उघडकीस येतोय, मात्र त्या भ्रष्टाचाराची कुठल्याही प्रकारची चौकशी होत नाही. चौकशी झाली, पुरावे आले तरी सुद्धा कारवाई कुणावरही होत नाही. पालघर जिल्हा परिषदेची तर गोष्टच वेगळी आहे. तिथे सगळे मिळून पद्धतशीरपणे लुटमार करतायत. म्हणजे लुटारूंच्या टोळीने दरोडे घालावे तसे दरोडे घातले जात आहेत आणि त्या संदर्भात कुणी आवाज उठवला तर त्याच्यावर कारवाई केली जाते, गुन्हे दाखल केले जातात, त्यांचा आवाज दाबण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न केले जातात. असेच एक जिल्हा परिषदचे सदस्य शिवा सांबरे हे आता मशाल स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि भ्रष्टाचार कसा झालेला आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, सांबरेजी नमस्कार.
नमस्कार.
अ, जिल्हा परिषदेमध्ये जो काही भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात तुम्ही सातत्याने आवाज उठवताय, त्या संदर्भात तुमच्यावर आता गुन्हाही दाखल झालेला आहे. आम्हाला समजून घ्यायचं आहे की नेमका भ्रष्टाचार हा जिल्हा परिषदेमध्ये कसा झाला.
ह्या भ्रष्टाचाराबाबत आपल्या चॅनलने वेळोवेळी त्याला प्रसिद्धी दिलेली आहे, भ्रष्टाचार थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जे भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहेत किंवा त्यांना जे सपोर्ट करणारे पुढारी आहेत ते हा भ्रष्टाचार थांबवण्याचं नाव घेत नाही. मागच्या सर्वसाधारण सभेमध्ये ह्याच विषयावर मी माहिती विचारलेली, सर्वसाधारण सभेमध्ये विचारलेली माहिती ही पुढच्या सर्वसाधारण सभेच्या इतिवृत्तामध्ये काय त्याला उत्तर आहे ते द्यावं लागतं. त्या ह्या इतिवृत्तामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की माहिती देण्यात आलेली आहे. परंतु त्यांनी जेव्हा मला ही माहिती दिली दोन महिन्यापूर्वी, तेव्हापासून मी त्यांना सतत पत्रव्यवहार करत आहे की ही माहिती कशी चुकीची आहे, ही तुम्ही माहिती मला दिलेली आहे आणि प्रत्यक्षात जागेवर काय परिस्थिती याबाबत मी त्यांना वेळोवेळी पत्र नाही स्मरणपत्र, तीन तीन स्मरणपत्र दिलेले आहे.
नाही, एका एका मुद्द्यावर येऊ. आपण जीबीमध्ये, मागच्या जीबीमध्ये म्हणजे जनरल सभेमध्ये हा प्रश्न विचारला होता, माहिती मागितली होती, तुम्हाला माहिती दिली त्यांनी.
हा विचारला होता, मागितलेली मला त्यांनी माहिती दिली.
हा, मग काय झालं माहिती?
माहिती दिल्यानंतर मी लगेच त्यांना पत्र दिलं का ही माहिती कशी खोटी आहे, कशी खोटी म्हणजे हा माहिती खोटी दिली आणि त्याचे पुरावे,
हा, म्हणजे त्यांनी माहिती खोटी दिली. प्रेक्षक हो, बघा, म्हणजे जिल्हा परिषद सदस्य जे माजी उपाध्यक्ष आहेत, सत्ताधारी पक्षामध्ये आहेत, म्हणजे खरं तर या सगळ्या लोकांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना माहिती देताना, तर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्षांना माहिती देताना ती खोटी माहिती दिली असं त्यांचं म्हणणं आहे. ही माहिती खोटी कोणी दिली?
खोटी माहिती दिली कार्यकारी अभियंत्यांनी.
कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग.
हा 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 त्यांनी मला हे पत्र दिलंय का किती तारखेला पत्र दिले, मी सात आठ दोन हजार चोवीसला मला पत्र दिले.
हा हा
की ही तुमची माहिती. त्याच्यानंतर मी त्यांना लगेच लगेच दुसऱ्या दिवशी मी त्यांना पत्र दिले का मी तुम्ही जी मला माहिती दिली ही खोटी आहे आणि ती कशी खोटी आहे त्याचे पण मुद्दे लिहिले.
हम्म हम्म का कशी कशी खोटी आहे सांगा.
तर त्याचं तुम्हाला एकच उदाहरण, हा त्याचं एकच उदाहरण दाखवतो. मला जिल्हा परिषदेने पत्र दिलं सात आठ दोन हजार चोवीस रोजी, दोन हजार चोवीस रोजी पत्र मला दिले की आमच्याकडे उपविभागाचा अहवाल प्राप्त झालेला आहे, दहा सहा दोन दोन आठ दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेला आहे आणि त्याची ही माहिती आम्ही तुम्हाला देत आहे.
सात आठ दोन हजार चोवीस बरोबर. हम्म
तर ती पहिलीच माहिती तुम्हाला मी सांगतो. हा एक फोटो आहे, माळे ते कावळे रस्ता सुधारणा करणे, कावळे रस्ता सुधारणा करणे,
माळे ते हा कावळे रस्ता सुधारणा करणे, बरोबर.
हे जिओटॅगचे फोटो आहेत. म्हणजे हा फोटो त्यांनी एकतीस मार्चला बिलाला लावलेला आहे.
हा
याच्यावर तारीख किती आहे, अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस. म्हणजे
म्हणजे अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस अकरा वाजून बावन्न मिनिटांनी हा फोटो काढलेला आहे आणि तुम्हाला ही माहिती
हा असं जिओ हा आणि ही माहिती मला त्यांनी त्यात त्याच्या अगोदर दिलेली आहे, सात आठला दिलेली आहे, सात आठ दोन हजार चोवीस.
सात आठ ला माहिती दिलेली आहे, म्हणजे आठव्या महिन्यात माहिती दिलेली आहे
हा हा
आणि अठ्ठावीस तारखेला त्याच महिन्यात
आणि अठ्ठावीस त्याच महिन्यात अगोदरचा फोटो जिओ टॅग मध्ये कसा काय आला?
जिओ टॅगमध्ये. म्हणजे भ्रष्टाचार करताना कागदाला कागद कसा जोडला जातो, म्हणजे बऱ्याच लोकांना दावा असतो की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये भ्रष्टाचार होत नाही. खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये यापूर्वी भ्रष्टाचार होत नव्हता. गेल्या पाच वर्षामध्ये अक्षरशः जिल्हा परिषद पालघर ही धुतली गेलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये भ्रष्टाचार का होत नव्हता? कारण तिथे जिल्हा परिषद सदस्यांचं लक्ष असतं, पंचायत समितीचं लक्ष असतं आणि खूप तिथे चौकशा वगैरे होतात आणि म्हणून बांधकाम खात्यामध्ये भ्रष्टाचार होत नाही असं सांगितलं जात होतं. मात्र ते अर्धसत्य निघाले. आत्ता पालघर जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागामध्ये कसा भ्रष्टाचार चालतो त्याचा हा पहिला नमुना आहे. म्हणजे असे अनेक पेपर्स
म्हणजे त्याचं पण साहेब तुम्हाला सांगतो का रस्ता प्रचंड खराब आहे, लोकांची मागणी होती तिथे ही वॉल बांधण्याची काय गरज आहे, तिथे रस्ता झाला पाहिजे.
हा रस्ता न बांधता त्यांनी वॉल बांधले आणि वॉल बांधलेलीचा जिओ टॅगिंग आहे अठ्ठावीस आठचं आणि तुम्हाला ती माहिती दिलेली आहे सात आठ चोवीस ला.
वॉल बांधण्याचा फोटो येतो अठ्ठावीस आठचं. हा आणि बिल काढलेलं एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला.
आणि त्यांची त्यांचंच म्हणणं आहे त्याच्यामध्ये की सहा सात चोवीस कार्यकारी अभियंता सात आठ चोवीस आणि जिओ टॅगला अठ्ठावीस आठ ला दिलंय, काम एकतीस मार्चला पूर्ण झालेलं आहे,
हा आणि हा ते मी मी लिहिलंय, हा म्हणजे ते पत्र, हा हा पूर्ण बिल पण काढलेलं एकतीस मार्चला त्याचा खर्च पडलेला आहे दहाचे दहा लाख.
दहा लाख खर्च झालेला आहे.
हा
हे जिओ टॅगिंगचे फोटो जे लावावेत मात्र ते बिनदिक्कतपणे लावले जातात, कुणालाही घाबरण्याचं कारण नाही. अशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार जिल्हा परिषदेने केलेला आहे. म्हणजे खरं तर चौकशी करण्याची काहीच गरज नाही, हे पेपर्स त्यांचेच आहेत, याच पेपरवरनं या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला हवे. दुसरा कोणता पॉईंट?
दुसरं मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मला हे त्यांनी जे कामांचे फोटो दिले अपूर्ण दिले, पण जे दिले ते पण कसे दिले.
हम्म हम्म
आता हा सातकोर डोलारी बुद्रुक रस्ता आहे सुधारणा करणे, त्याचा तुम्ही फोटो बघा,
हम्म क्लोज अप.
हा फोटो
हा
आता हाच फोटो त्यांनी गर्दे बालापूर रस्ता सुधारणा करण्याला, तोच फोटो, Same photo.
सेम फोटो आहे.
बरं, तुम्ही कामं केलीत तर त्या कामांचा फोटो द्या ना मला.
हा,
तुमच्याकडे कामं केलेले म्हणून तुम्हाला डुप्लिकेट फोटो देण्याची गरज भासली ना, म्हणजे फक्त आकडे मिळवायचे, एवढी कामं होती एवढे फोटो घ्या, असा हा प्रकार आहे.
आता एका कामाचे किती फोटो आहेत?
एका ह्या एका काम म्हणजे प्रत्येक जवळजवळ तीस कामांना त्यांनी मला डुप्लिकेट फोटो दिलेत, तीस कामांना.
तीस कामांना
त्याच्यात हे चार चार फोटो, म्हणजे त्याच्यात असं आहे की चार चार फोटो एक एक म्हणजे एक एक फोटो चार चार कामांना दिलाय.
एक एक फोटो चार चार कामांना.
हा बघ, आता गर्दे ते बालापूर याचं तुम्ही बघाल ना, जिओ जिओ टॅगिंगचं जे अक्षर तृतीयांश असतो सेम, म्हणजे अक्षर तृतीयांश आहे ना हा एक शंभर मीटर गेला तरी बदलला जातो.
हम्म
इथे हा दहा दहा किलोमीटरचा फरक आहे या रस्त्यांना, तरी पण तेच अक्षर तृतीयांश आहे, सेम फोटो.
हा, अक्षांश रेखांश जे आहेत हे तेही त्यांना बदलता आलेले नाही, तर ते त्या ठिकाणचे आहेत आणि त्याच्यावर कार्यकारी अभियंत्यांचीही सही आहे. म्हणजे उपअभियंत्यांची सही आहेच, पण कार्यकारी अभियंत्यांचीही सही आहे. म्हणजे एकाच जागेचे
आता बघा, हे मेडी कराची पाडा हा गेला आता तलवाड्याच्या इकडे मेडी ऍक्च्युली हा रस्ता पीडब्ल्यूडी मधून एक कोटी रुपये खर्च करून केलेला आहे, त्याचे पण मी पुरावे त्यांना दिले, तरी पण तो तलावलीचा फोटो तिथे लावलाय त्याच अक्षांश रेखांशमध्ये.
वेढी कराची पाडा, मेढी कराची पाडा. हा हा,
पुढे गेलो परत चापके तलावली रस्ता, तोच फोटो, सेम फोटो.
म्हणजे एकाच रस्त्या कामाला वेगवेगळे फोटो लावलेले आहेत. पण हे तुम्ही जिल्हा परिषदेला दिलेत?
हे जिल्हा परिषदला अगोदर पण दिलेले आहे, त्या दिवसच्या सर्वसाधारण सभेमध्ये पण दाखवलेले आहेत, आणि ह्या सर्वसाधारण सभेमध्ये हे दाखवल्यानंतर माझ्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो झालेला आहे.
हा, प्रेक्षको, भ्रष्टाचार कशा पद्धतीने आणि किती घाणेरड्या पद्धतीने चालतोय याचं उत्तम उदाहरण आम्ही ठक्कर बाप्पा योजनेतला भ्रष्टाचार जेव्हा काढला होता तेव्हा एकाच बिल्डिंगचा फोटो तीस बिल्डिंगला दाखवला होता. मी ते प्रकरण मुख्यमंत्री, त्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे आताही मुख्यमंत्री त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो. त्यांना हे सगळं प्रकरण दाखवल्यानंतर त्यांनी I I T चौकशी लावली होती आणि त्या I I T चौकशी लावल्यानंतर ती समाजगृह बांधली गेली होती. अजूनही ते प्रकरण पेंडिंग आहे. आत्ता त्याच धर्तीवर एकाच रस्त्यावर फोटो काढून ते वेगवेगळ्या रस्त्यांना लावले, म्हणजे सेम फोटो दिसत आहेत, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये कुठेही बदललेलं नाहीये, अक्षांश रेखांशी तेच आहेत, फक्त कामाची नाव बदलली आहे. म्हणजे पहिलं जे काम आहे ते सातकोळ डोल्लारी रस्ता तयार करणे, तिथेच दुसरा बोर्ड आहे साखरा पाटीलपाडा रस्ता तयार करणे, तोच रस्ता. त्याच्यानंतर गडदे ते बालापूर रस्ता सुधारणा करणे, मेढी कराचीपाडा रस्ता सुधारणा करणे, सवादे नवरेपाडा रस्ता सुधारणा करणे, चापके तलावली रस्ता सुधारणा करणे, म्हणजे असे दहा ते बारा फोटो हे सेम त्यांनी माझ्या स्टुडिओमध्ये आणलेले आहेत. म्हणजे हा जो भ्रष्टाचार आहे हा महाराष्ट्रात कुठल्याही जिल्हा परिषदेमध्ये झालेला नसेल, एवढ्या घाणेरड्या पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर जे कोणी ठेकेदार आहेत त्यांनी ही बिलं काढलेली आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला हवेत आणि ते जर होणार नसतील तर मात्र जिल्हा कसा लुटला जातो याचंही उत्तम उदाहरण.
साहेब, एकच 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 अजून तुम्हाला दाखवतो. हे म्हणजे हा शेवता भुजाडपाडा जो रस्ता आहे त्याचा त्यांनी फोटो जोडलेला आहे आणि तोच फोटो त्यांनी पाटीलपाडा दुमाडपाडा रस्त्यावर फक्त त्यांनी इंजिनियर आहे, बोर्ड आहे, तो इकडचा तिकडे इंजिनियर उचलून टाकलाय, बोर्ड इकडचा तिकडे उचलून टाकलाय.
हा
आणि विशेष म्हणजे हा जो शेवता भुजाडपाडा रस्ता आहे त्या ग्रामपंचायतीने पत्र दिलंय का हा पाडा आमच्या अस्तित्वात नाही,
पाडा अस्तित्वात नाहीये.
अस्तित्वात नाहीये, हा काम झालेला नाही, हे ग्रामपंचायतीने पत्र दिलेले, तरी त्याच्यावर काही साधं बघायला सुद्धा येत नाही कोण.
ग्रामपंचायतनी सांगितलंय भुजाडपाडा या नावाचा कोणताही गाव पाडा वस्ता अस्तित्वात नाहीये आणि जिल्हा परिषदेने अगदी कामं न करताच
त्यामुळे पेपरात बातम्या आल्या.
यानंतर आपण छापल्या होत्या मशालमध्येही त्या संदर्भामध्ये स्टोरी स्टोरी केली होती आपण.
हा हो हो
शेवता भुजाडपाडा रस्ता हे काम आहे आणि त्याच्यामध्ये हा रस्त्यावर कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता उपअभियंता यांच्या सह्या आहे की हा रस्ता झालेला आहे. प्रत्यक्षात हा पाडाच अस्तित्वात नाही आहे आणि तिथे एकदा नाही दोन वेळा बिल काढले. म्हणजे पाटील धुमालपाडा
नाही, तो पाटीलपाडा दुमाडपाड्याचाच फोटो तिथे लावलेला आहे.
पाटीलपाडा धुमालपाड्याचा रस्ता भुजाडपाड्याला लावलेला आहे, एकाच फोटो दोन फोटो.
हा म्हणजे एकच फोटो दोन ठिकाणी लावलेला आहे. हा
म्हणजे असे अनेक ठिकाणी हेच फोटो लावून म्हणजे कितीही प्रकारे सुधारणा करण्याचा प्रयत्न केला शासनाने तरी सुद्धा चोर कशा वाटा शोधतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. तुम्ही या संदर्भात काय तक्रार केली?
या संदर्भात ही हीच तक्रार माझी चालू आहे ना. या संदर्भात मी वेळोवेळी वेळोवेळी त्यांना हे केलेलं आहे.
किती वेळा तक्रार केली आपण?
या वेळे या याच्यावर मी एक पत्र, तीन तीन स्मरणपत्र.
तीन स्मरणपत्र.
आता मागच्या वेळेस काय झालं का, हे सर्व मी दाखवल्यानंतर, हे सर्व मी हे केल्यानंतर त्यांनी मला एक सांगितलं की आम्ही रस्ते बघायला येतो, कार्यकारी अभियंता रस्ते बघायला आले बघायला आला त्याचे साधारण एकोणीस रस्ते बघितले.
हा हा
एकोणीस रस्त्यांपैकी काही रस्ते तिथे आढळले नाही किंवा काही रस्ते जे पीएम जसवाईंनी मला माहिती दिलेली आहे की हे रस्ते आमचे आमच्याकडे वर्ग केलेले आहे, जिल्हा परिषदेनेच वर्ग केलेले आहे आणि त्याच्यावर पण कामं मंजूर होती.
हा
मी त्यांना विनंती केली की हे रस्ते दाखवा आम्हाला.
हा
त्यावेळेस पीएम जसवाईचे अधिकारी बोलले हे रस्ते तर आम्ही केलेले आहेत, याच्यावर तुमचा काय संबंध, हे आमच्याकडे तुम्ही वर्ग केलेले आहेत.
हम्म हम्म
त्या पाहणी दौऱ्याचा अहवाल मागण्यासाठी मी वेळोवेळी त्या कार्यकारी अभियंत्याचे म्हणजे उंबरे झिजवले, त्यांना पत्रावर पत्र देतोय, तरी मला तो अहवाल
हम्म म्हणजे कार्यकारी अभियंत्याकडे जिल्हा परिषद सदस्य आणि माजी उपाध्यक्ष तुम्ही होतात.
माजी उपाध्यक्ष
किती वर्ष?
दीड वर्ष मी उपाध्यक्ष होतो,
दीड वर्ष उपाध्यक्ष होते आणि तुम्हाला त्यांनी अहवाल दिलेला नाहीये.
नाही दिला. त्याच्यासाठी मी पत्र देतोय, त्याच्यासाठी मी विविध सभेमध्ये सांगतोय की अहवाल द्या, अहवाल द्या. तुम्हाला जर तिथे रस्ते भेटले मग ते अहवाल का दडपून ठेवतात? त्यांनी जर अहवाल त्यांना जर रस्ते भेटले तर त्यांनी फोटो सहित मला अहवाल द्यायला पाहिजे. त्यांनी अहवाल मला देत नाही गेल्या तीन महिन्यापासून. याच्यातच हा भ्रष्टाचार असल्याचं सिद्ध होत आहे आणि हा भ्रष्टाचार मी काढू नये, कारण याच्यामध्ये ही खूप मोठी पाळीव रुजलेली आहे. याच्या
सगळ्या जिल्हावासियांनी त्या कार्यकारी अभियंत्यांना एकदा विचारलं पाहिजे, तुम्ही जर पाहणी दौरा करत असाल तर तो अहवाल तुम्ही कोणाला तरी दिला पाहिजे, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना. तो त्यांना जर दिला असेल तर त्याची प्रत जिल्हा परिषद सदस्यांना तुम्ही का दिली जात नाही? ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत प्रकाश निकम, त्यांच्याकडे ही तक्रार केली होती.
त्यांच्याकडे मी तक्रार केलेली, आताच्या सर्वसाधारण सभेत त्यांनी आदेश केलेले आहेत.
हम्म.
खरं तर जे ह्याबाबत निर्णय घेणारे अधिकारी ते चालढकल करत होते, परंतु जेव्हा अध्यक्षांनी त्यांच्यावर दबाव आणला की नाही हे जर भ्रष्टाचार असेल तर हा निघाला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी मला आता आश्वस्त केले की आम्ही सतरा तारखेला येणार आहे रस्ते बघायला.
हा, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष याच्यावर गांभीर्याने पाहतायत,
हा म्हणजे ह्या वेळेस त्यांनी गांभीर्याने बघितलंय बघितलंय
ज्यावेळेस त्यांनी गांभीर्याने बघितलंय, पण नक्की काही करते असं वाटतंय
करतील ते, मला तरी वाटते करतील.
जिल्हा परिषद अध्यक्ष?
हा, जिल्हा परिषद अध्यक्ष करतील.
पण जिल्हा परिषद अध्यक्षांचं कोण ऐकतंय? कारण ज्या आता पाहणी दौरा करत असतील आणि पाहणी हे पत्र आहे त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या आहेत, सगळ्यांनी पोच घेतलेले आहेत, तुम्ही सगळ्या सगळ्यांना पत्र दिलेले आहेत.
नाही ते हो हो
पण कार्यकारी अभियंत्यांना जर वारंवार पत्र लिहून एक जिल्हा परिषद सदस्य पत्र लिहितोय आणि स्मरणपत्र आहे, म्हणजे स्मरणपत्र एक, स्मरणपत्र दोन, स्मरणपत्र दिल्यानंतरही जर कार्यकारी अभियंता ज्या मॅडम आहेत वाटतं त्या जर अहवाल देत नसतील तर याचा अर्थ स्पष्ट आहे की हे रस्ते अस्तित्वात नाही.
हा
की त्यांनी दौरा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलंय की आपलं काहीतरी चुकलेलं आहे किंवा आपल्या लोकांचं काहीतरी चुकलेलं आहे, आपल्या खालच्या लोकांनी बोगस बिलं काढलेली आहेत आणि म्हणून त्या अहवाल देत नाही.
बरोबर.
तुम्ही त्या संदर्भात पुढे काय केलं?
त्या संदर्भात तोच विषय मी घेऊन आता सर्व आता मला काय सर्वसाधारण सभेमध्ये मांडणार मी, त्यांनी नाही केलं, मी सांगितलं मी उपोषणाचा मार्ग करणार आहे, मी कोकण आयुक्तांना, विभागीय आयुक्त जे त्यांच्याकडे दाद मागितलेले आहे, त्याच्यानंतर तरी पण त्यांनी नाही केलं तर मी रीतसर कोर्टामध्ये जाणार आहे याबाबत न्याय मागायला.
ते सोक्षमोक्ष लावणार.
हा सोक्षमोक्ष याचा मी लावणार. माझ्यावर कितीही दबाव आणला, किती पोलीस केस, खोट्या पोलीस केस झाल्या, मी याच्यात मागे माघार घेणार नाही, मी याचा सोक्षमोक्ष लावणार.
तुम्हाला कसं वाटतं म्हणजे किती किती हा भ्रष्टाचार असेल साधारणतः?
तर हा फक्त जिल्हा परिषदेचाच आहे, फक्त विक्रमगड तालुक्याचाच आहे.
म्हणजे फक्त विक्रमगड तालुका, म्हणजे विक्रमगड तालुक्याबद्दल मागच्या वेळेस मी एका व्हिडिओ बनवला होता की गावं आहेत कमी आणि रस्ते हजारो रस्ते आहेत आणि त्या हजारो रस्त्यांची बिलं काढली गेलेली आहेत.
ह्या साहेब याच्यात एक तुम्हाला मी सांगतोय की म्हणजे जिल्हा परिषदेने काम केलं, पीडब्ल्यूडीने बिल काढलं, हा विषय खूप वेगळा आहे, हा करोडोमध्ये आहे.
हा,
परंतु याच्यात याच्यात असा विषय निघणार आहे की जिल्हा परिषदेचंच काम, दुसरा हेड पण जिल्हा परिषदेचाच, म्हणजे हीच कामं आता शेष फंडातून घेतलेली आहेत, जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून घेतलेले आहेत.
जिल्हा परिषद नाही. हा, हम्म
पीएमजीएसवायने काम केलेले, त्याच्यावरच कामं घेतली जातात. आता पीएमजीएसवायची जी एवढी सक्षम यंत्रणा आहे, पीएमजीएसवाय म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, ही ते एका किलोमीटरला कमीत कमी एक कोटी रुपये खर्च करतात.
हम्म
तर तिथे त्याच रस्त्यावर जिल्हा परिषदेला दहा दहा लाखाची छोटी कामं मंजूर करण्याची गरज काय वाटते? तुम्ही ती जिथे रस्ते नाही आहेत, जिथं मुलांना जायला रस्ते नाही आहेत, जिथं विहिरीवर आमच्या महिला भगिनी जातात त्यांना पाणी भरण्यासाठी रस्ते नाही आहेत, तिथले रस्ते करा. तुम्ही त्याच रस्त्यांवर का कामं करता? म्हणजे हा भ्रष्टाचाराचा मार्ग किती खालच्या पातळीवर
किती कितीचा भ्रष्टाचार झाला असेल असा साधारण तुम्ही केलेल्या आरोपामध्ये हा भ्रष्टाचार किती कोटींचा असणार आहे?
ना, हा जिल्हा परिषदेच्या ह्याच का या सत्तावीस बावीस हेडचा कमीत कमी दहा कोटीचा भ्रष्टाचार आहे.
सत्तावीस बावीस हे याच्या आदिवासी विकास
हा जो ट्रायबल विभागाचा आहे, आदिवासी विकासचा आहे. याबाबत मी जे प्रोजेक्ट ऑफिसर आहेत आपले प्रकल्प अधिकारी, त्यांना पण मी भेटलोय, त्यांनी पण मला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे आणि लवकरच तुम्हाला पत्र येईल, कारण तुम्हाला पण या कमिटीसोबत राहायचं आहे.
प्रकल्प अधिकारी, हा,
त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे.
आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी विभागाचा पैसा कशा पद्धतीने लाटला जातो याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे आदिवासी विकासाच्या निधीवर करोडो रुपयांचा डल्ला हा कुणी मारला आणि तोही विक्रमगड तालुक्यामध्ये. म्हणजे भ्रष्टाचारामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये विक्रमगड तालुका हा कसा अग्रेसर आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे. शिवा सांबरे हे विक्रमगडचेच आहे, तिथे जिल्हा परिषद सदस्य तुम्ही विक्रमगड तालुक्यामधले आहात आणि तिथेच हा भ्रष्टाचार झाला आहे, त्याच भ्रष्टाचाराबद्दल ते लढतायत. आदिवासी विकास हा होणार कसा आणि आदिवासी विभाग नेमकं त्याच्यावर काय ऍक्शन घेणार आहे, त्या प्रकल्प अधिकारी तुम्हाला काय म्हणाल?
प्रकल्प अधिकारी मला बोलल्या की याच्यावर आम्ही आम्ही हे सर्व बघितलेले आहे, तुमचे फोटो मी त्यांना रिसर पत्र दिलेलं आहे, मेल दिलेला आहे.
हा
त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये पण त्यांचा प्रतिनिधी येतो, त्यांच्याकडनं पण त्यांच्या कानावर गेलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं आम्ही याच्यावर थर्ड पार्टी कमिटी नेमलेली आहे, ती संबंधित तुमचे जिल्हा परिषदेचे जे अभियंता आहेत त्यांना तुम्हाला घेऊन ह्या रस्त्यांची पाहणी करणार आहेत, अंदाजपत्रक घेऊन.
हा हम्म हम्म
कारण एकही काम म्हणजे जी कामं झाली तीही एकही काम अंदाजपत्रकाप्रमाणे झालेलं नाही. म्हणजे एखादा रस्ता आहे एक किलोमीटरचा, या दहा लाखात साधारण चारशे मीटर त्याच्यावर एमपीएम कार्पेट बसतंय. यांनी काय केलंय, त्या डांबरी रस्त्यावर पण खडीकरणाचे दोन थर गरज नसताना डांबरीकरण आणि रस्ता करताना जो खराब भाग आहे तो सोडून दिलाय, चांगल्या भागावर फक्त त्यांनी कार्पेट मारले.
हम्म हम्म
म्हणजे चांगला भाग सोडून त्यांनी खराब भागात काम करायला पाहिजे, त्यांनी फक्त चांगल्या रस्त्यावर कार्पेट मारलं. म्हणजे अंदाजपत्रकाप्रमाणे ते एकही काम झालेलं नाही. म्हणजे हा पूर्णच्या पूर्ण भ्रष्टाचारच आहे.
हे शंभर टक्के भ्रष्टाचार केला आणि आदिवासी विभागाचा भ्रष्टाचार आहे,
हा शंभर टक्के भ्रष्टाचार आहे. हा आदिवासी विभागाचा भ्रष्टाचार नाही सांगू शकत आपण.
म्हणजे आदिवासी विभागाच्या पैशांच्या हा आणि त्याचा भ्रष्टाचार जिल्हा परिषद केला.
आदिवासी विभागाचा पैसा आहे बघा, पालघर जिल्हा पाल हा पाल जिल्हा परिषदने केला. जो जिल्हा परिषदला जो आम्हाला जो बजेट येतो ट्रायबल विभागाचा डीपीसी मार्फत, त्याच्यात पण सेम कामं घेतलेली काही याच्यातली की गरज नाही ना, तुम्ही दुसरीकडे कामं घ्या ना, जिथं काम झालेलं आहे तिथं परत परत काम घेण्याची काय गरज आहे.
हम्म हम्म आणि त्याची कामं न करता बिलं काढले असं तुमचं त्यांनी डुप्लिकेशन केलं आहे.
हा म्हणजे ती डुप्लिकेशन केलेले त्यांनी. हा दुसरी याच्या
म्हणजे फक्त ह्या आदिवासी विकासामध्ये दहा कोटीचा भ्रष्टाचार, आणखीन हा
हा जिल्हा परिषदेमध्ये आणि ह्याच कामांना त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला एनो एनओसी दिलेली, सार्वजनिक बांधकाम विभागाने पण सेम कामं मंजूर करून आणली.
सेम काम, म्हणजे एकच काम दहा दहा वेळा केलं,
हा म्हणजे ठेकेदारांचा रॅकेट आहे. हा दहा दहा वेळा म्हणजे माझ्याकडे जी माहिती त्याच्यात तीन वेळा केलेली, तीन तीन वेळा म्हणजे बजेटमध्ये जुलै दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये, डिसेंबरच्या बजेटमध्ये तेच काम.
एक काम तीन तीन वेळा केलं. हम्म
आणि ते जिल्हा परिषद काय पीडब्ल्यूडी काय करते, जिल्हा परिषदेचे रस्ते त्याच्यामुळे त्यांच्याकडनं ना हरकत दाखला मागते की आम्हाला या कामावर परवानगी द्या.
हम्म
आता तुमच्याकडे जर काम झालेलं आहे, मंजूर आहे, तर तुम्हाला परवानगी देण्याची गरज काय?
बरोबर.
आणि जर दिली तर व्यवस्थित साखळी क्रमांक टाकून द्या आणि तुम्ही काय काम केलं त्याची माहिती घ्या, नंतर त्याला पुढची एनओसी द्या.
त्यांनी किती अशा एनओसी दिल्या?
त्यांनी आता तीन हजार पासष्ट पूर्ण जिल्ह्यात दिल्या एनओसी, पासष्ट दिल्यात पीडब्ल्यूडीला दिल्यात.
तीन हजार एनओसीया पीडब्ल्यूला. मग जिल्हा परिषद बांधकाम काम करणार की नाही काय? त्यांच्याकडे काय रस्ते आहेत की नाही?
पण तेच आता खरं म्हणजे जर त्यांना एनओसी दिल्या तर त्याच्यातली एक शोधण्याची बाब अशी आहे की हे रस्ते केले हे पीडब्ल्यूडीने केले की जिल्हा परिषदेने केले, ही पण अजून माहिती उपलब्ध नाही. म्हणजे जिल्हा परिषद सांगते आम्ही केले, पीडब्ल्यूडी सांगते आम्ही केले, कारण त्यांच्याकडे पण खर्च पडलेला आहे.
प्रेक्षको, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे तीन हजार पेक्षा जास्त रस्त्यांना एनओसी ही पीडब्ल्यू दिलेली आहे.
म्हणजे जिल्हा परिषदही त्या रस्त्यावर काम करणार, पीडब्ल्यूडी करणार आणि विविध योजनांमधून ते रस्त्यांची कामं होणार. म्हणजे शिवा सांबरे जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी उपाध्यक्ष आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की एकाच रस्त्याची तीन तीन वेळा बिलं काढलेली आणि कोट्यावधी रुपयांचा हा अपहार आहे. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी जन आंदोलन हे उभं राहिलं पाहिजे.